श्री स्वामी समर्थ. नमो स्वामी राजन दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. श्री स्वामी समर्थाय नमः. आज मी खूप खुश आहे. कारणही तसं खासच आहे, कारण आज मला खूप दिवसापासून मोदक बनवायचे होते. जवळजवळ 3-4 महिने झालं मी काही मोदक बनवलेच नव्हते. चतुर्थीलाही काही ना काही अडचणच यायची. पण आज स्पेशल गुरुवारी अचानकच मला असं वाटलं की नैवेद्य दाखवावा स्वामी समर्थांना. जणू काही त्यांनीच मला सांगितलं होतं की असं असं वाटतं ना आपल्याला कधीतरी, म्हणून मग मी आज मोदक बनवायला घेतलं होतं. त्या अगोदर थोडीशी भाजीची तयारी करून घ्यावी म्हटलं, भाजी वगैरे बनवून घ्यावी. पाणी आलं होतं, पाणी आई भरत होत्या. खूप पाणी वाया जातं कारण पाऊसही तसंच खूप जास्त पाऊस पडला आहे. इकडे पनीरची भाजी बनवायची होती, म्हणजेच आज सगळंच नैवेद्य स्पेशलच बनणार होतं. स्वामी जणू काही स्वामी समर्थांचीच इच्छा असेल तसं सर्व काही मिळालंही होतं. आता ही पनीरचीही भाजी बनवायची होती, त्याचंही आता मी तयारी करून घेते. तोपर्यंत इकडं आता डाळही तयार झालेली आहे. आता मोदकाची छान तयारी करून घेते. म्हणजे आज सर्व काही पटापट होत होतं. कोण म्हणजे मुलंही असतात दररोज काही ना काही ते येतात मध्ये मध्ये, पण आज सर्व काही व्यवस्थित माझ्या मनाप्रमाणे होत होतं. मोदकाची मी तयारी करून घेतली. खोबरं बारीक बारीक चिरून मिक्सरला काढून घेतलं. आता ते कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून त्याला भाजून घेऊ छान मस्त खमंग असं. हे प्रसाद नैवेद्य बनवताना माझं मनही खूप प्रसन्न झालेलं होतं, खूप छान वाटत होतं असं मस्त. आता हे मोदकाचं जे सारण असतं ते मी तयार करून घेतलं. गूळ आणि खोबरं मस्त आता आटून घेतलेलं आहे. त्यामध्ये विलायची पूड टाकू चवीसाठी मस्त छान असं. हे पण मोदकाचं सारण एकदम परफेक्ट छान तयार झालेलं होतं. गव्हाचं पीठही मळून ठेवलेलं होतं. इकडं पनीरच्या भाजीसाठी मी पनीर आणि वाटाणे फ्राय करून घेतले होते. इकडे टोमॅटोची पेस्ट आता मी फ्राय करते. एक वेगळंच मनात आनंद आणि एक वेगळाच उत्साह होता, कारण आज स्वामी समर्थांसाठी नैवेद्य बनवायचा होता. त्यामुळे असं मस्त मलाई पनीरची मी भाजी बनवलेली होती. सर्व काही एकदम पटापट आणि व्यवस्थित होत होतं. जणू काही एक वेगळीच जी आपली असते ना एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी असं वाटत होतं. खूप छान मन प्रसन्न झालं होतं सगळं. मी एकटीने पटापट सर्व काही केलंही आज, कसलीच अडचण आली नाही. एक स्वामींचा कृपा आशीर्वाद असला ना तर सर्व काही व्यवस्थित होतं. त्याप्रमाणे आजही झालं होतं. स्वामी नेहमीच आमच्या पाठीशी असं सदैव तुम्ही राहा अशी मी त्यांच्यासमोर प्रार्थना केली. मस्त त्यांना स्नानविधी, फुलं वगैरे अर्पण करून देवपूजाही मस्त प्रसन्न झालेली होती. दिवसाची सुरुवातच आज प्रसन्नतेने झाली होती. मला स्वामींच्या मूर्तीकडे पाहिल्यानंतरच असं वाटलं की आज मोदक बनवावं. जणू काही तेच म्हणत आहेत की नैवेद्यासाठी आज मला मोदकच पाहिजे. खरं सांगू का, खरंच मी चतुर्थीलाही मला काही ना काही अडचणच यायची. खूप दिवसाची इच्छा होती मोदक बनवावे, ती आज पूर्ण झाली. जणू काही स्वामी समर्थांनीच ते पूर्ण करून घेतलं. हे सर्व सांगण्याचं तात्पर्य खरंच म्हणजे स्वामींची कृपा ही खरंच वेगळीच असते. त्यांच्या सेवेत केल्यानंतर हे अनुभव आता येतं आपल्याला. असं छान कडकडीत तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोदकही आता आपण तळून घेऊ. आमच्या इकडे म्हणजे मराठवाड्यामध्ये आपल्या इकडे जास्त मोदक हे तळूनच बनवतात. उकडीचे मोदक जास्त कोणी बनवत नाही, म्हणून हे तळलेलेच मोदक मी आज नैवेद्यासाठी दाखवणार आहे. त्याचबरोबर पुऱ्याही तळून घेतलेल्या होत्या मी सर्वांना. म्हणजे आज स्पेशल एक छान मस्त असं नैवेद्याची थाळी बनवणार होते. इकडे गावाकडे असल्यानंतर सर्व भेटतंही, तुळशीचेही पानं भरपूर होते, त्यामुळे आज नैवेद्यासाठी मी तुळशी पात्रही स्वच्छ धुवून घेतलं होतं. नैवेद्यासाठी तेच आज हे करणार आहे. अशी छान मस्त थाळी सजवून घेतली. नैवेद्याची थाळी इथे तयार आहे. आता आपण स्वामी समर्थांना ते अर्पण करू आणि त्यानंतर आपण प्रसाद ग्रहण करू. असं मस्त छान आज वेगळंच खूप खूप आनंद होत होता. छान देवपूजाही झालेली होती. मस्त असं स्वामींना प्रसाद नैवेद्य दाखविला आणि ते प्रसाद स्वरूपात आम्हीही सर्वांनी घेतलं. आजचा एक गुरुवारचा स्पेशल दिवस हा वेगळाच होता, वेगळाच अनुभव आलेला होता, म्हणून हा तुमच्यासोबत शेअर केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.